तर ही दिवाळी नाही उजेडाची, ही दिवाळी आहे प्रश्नाची. सासपडे आणि फलटण सांगत आहे, वेळ आली आहे बदलायची. प्रश्न एकच, महिलांच्या संरक्षणाचं काय? तर मित्रांनो, साताऱ्यामध्ये आत्ताच आपल्या सासपडे गावामध्ये एक घटना घडली आणि त्या तरुणीवर देखील अत्याचार झाला. आणि ही घटना होतेच ना होतेच की ऐन दिवाळीमध्ये भाऊबीजलाच साताऱ्यातील फलटण येथील उपजिल्हा ग्रामीण रुग्णालयामधील एका डॉक्टर महिलेने सुसाईड केले. तर या सुसाईड नोटवर स्पष्ट लिहिलेले गेले आहे की माझा लैंगिक अत्याचार व छळ केलेला आहे. छळ करणारी माणसं ही साधीसुधी नव्हती, ती वर्दीला काळिंबा फासणारी होती.
आज सकाळी एक गुन्हा दाखल झाला आहे, ज्याच्यामध्ये एक महिला डॉक्टर यांनी सुसाईड केलं आणि त्या सुसाईड करताना त्यांनी स्वतःच्या हातावर दोन नावं लिहून ठेवली, ज्याच्यामध्ये एक आमचे PS आहेत फलटण ग्रामीणचे आणि अजून एक सिव्हिलियन व्यक्ती आहेत. अशा दोघांविरुद्ध मानसिक आणि शारीरिक छळाच्या आणि बलात्कार केल्याच्या, म्हणजे त्याच्याकरता मी आत्महत्या करते अशा अर्थाने लिहिल्यामुळे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. बलात्कार आणि आत्महत्येस प्रवृत्त करणे असं दोघांविरुद्ध.
तर त्यामधील PSI Gopal Badne आणि पोलीस कर्मचारी प्रशांत बनकर यांचा सरळ उल्लेख केलेला आहे. तर मला एक प्रश्न पडलेला आहे की सातारा जिल्हा हा शूरवीरांचा जिल्हा आहे, तिथे आपण जागरूक आहे का? त्याचबरोबर महिला देखील तिथे सुरक्षित आहेत का आणि या महिलांना न्याय मिळेल का? तर ही दिवाळी नाही उजेडाची, ही दिवाळी आहे प्रश्नाची. सासपडे आणि फलटण सांगत आहे, वेळ आली आहे बदलायची. धन्यवाद.